Hello guys, good afternoon. साडेबारा झालेले आहेत बघा. मी आता जस्ट घरी आली क्लासवरून. काय आणलंय?
आ बॉक्स, नवीन ॲम्वेचं सामान आहे. यावेळेस मोठं, यावेळेस मोठं सामान लगेच.
पार्सल आलंय, पण लवकर आलं ना यावेळेसचं पार्सल, खूप लवकर.
काल मागवलं, आज आलं लगेच.
एवढं नाही झालं, दोन दिवस.
अरे खरं तुला आठवतं का?
नाही, परवा मागवलं, परवा
रात्री नाही नाही रात्री मागवलं, लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी आलंय.
दा- बेटा, रात्री मागवलं, दुसऱ्या दिवशी शिफ्ट झालं आणि आज आलं.
अरे बिंडोक, एका दिवस खोटं कशाला बोलती? खरं बोलणार आहे मी.
खरंच सांगते, दोन दिवस झाले.
खरं सांग, मी ऑर्डर केली, मला माहिती आहे ना.
बर चल, काय काय आणलंय आपण बघू बरं.
क्रेडिट कार्ड मी मग स्वाईप केलंय.
सो गाईज, आम्ही ना आंब्यामधून काय काय ऑर्डर करतो बघा. इथे समोर प्रतीक, हे बघ, हे बघ, ओपन this side लिहिलेलं असतं, वरती लिहिलंय बघ, this side up. हे काय लिहिलंय? हे बघ, this side up. हे बघ, धिस साइड अप.
हा हे साईडचं हेच गेलं होतं, मला नाही दिसलं.
<laughs>
सो कसं आहे, तुम्हाला वाटत असेल की अबोली किती छान दिसते, तर त्याचं रिझन आहे ॲमवे. कारण माझ्या बायको एकदम प्रीमियम प्रोडक्ट्स वापरते. सो हा सो माझी बायकोला प्रीमियम आहे, त्यामुळे तिला प्रीमियम गोष्टी लागतात.
हा, मी सांगते तुम्हाला, लग्नाच्या आधी मी आंब्याची वापर,
प्रीमियम म्हणजे आता कसं आहे, खर्चिकचा नवीन शब्द आलाय प्रीमियम, त्यामुळं हा
हा, सोप सोफिस्टिकेटेड वाटतं ना. हम्म. तर लग्नाच्या आधी मी ॲम्वेचे सगळे प्रोडक्ट वापरत होती आणि आम्हाला मला लग्नाच्या आधी खरंच टेन्शन होतं की म्हटलं जर याला नाही आवडले प्रोडक्ट वगैरे तर तर मग मला बाकीचेच बाहेरचे प्रोडक्ट यूज करावे लागतील. म्हणून मी काय केलं, नवीन नवीन जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा मी सगळा सामान घेऊन आलेली होती. पेस्ट, साबण, शॅम्पू, पेस्ट, पावडरचा डब्बा, तेल, माझ्या घरून मी सगळं घेऊन आली होती. म्हटलं ॲटलिस्ट माझे दोन तीन महिने तरी सर्वाईव्ह होतील म्हणून. आता
तेव्हा मला खूप भारी वाटलं होतं की आता सगळे प्रॉडक्ट तिचे तिच्या घरनंच येणार. पण एका वर्षाने मला रिअलाईज झालं की नाही, दोन तीन महिन्यांनीच.
<laughs> एक वर्षाने नाही, एका वर्षाने नाही, हा ते जेव्हा संपलं तेव्हा लगेच.
चला
का बरं आता माझे आई बाप्पा पैसे पे करते, आता प्रतीक पे करणार. सो मी ते आणले होते प्रोडक्ट आणि ते मी माझ्या असंच नेहमीप्रमाणे ड्रेसिंग टेबलवर ठेवले. तर प्रतीक ते असलं की मी तर सांगायचे, अरे तू यूज करून पहा, असं करून पहा.
चला, बस झालं बोर करू.
थांब ना एक मिनिट. तर ते यूज करता करता त्याला आवडायला लागले. सो तो पेस्ट तेच वापरतो, आम्ही साबणही तेच वापरतो, तेल अजून बरं बरं काय काय साहित्य. मग प्रतीक ऑनेस्टली सांग, तुला आवडलंय ना?
हो, मी तेच वापरतो आता.
Very good.
Yes, ही आहे रिसीट. हे बघा किती खर्च करतो आम्ही.
बस, नको नको, त्याच्यात ॲड्रेस वगैरे असतो.
अरे कुठे आहे ॲड्रेस?
<laughs>
छोटासा दिसतोय.
नीट असं फेकायचं नसतं. काय काय ऑर्डर केली ते सांग. आम्ही हेल्थ हेल्दी पण काही प्रोडक्ट्स घेतले हेल्थसाठी.
हे बघा,
हां,
हे आहे सनस्क्रीन.
आणि इकडे हे आणलं, घेतलं आम्ही ॲम्वेचं सनस्क्रीन लोशन. मला दुसरं कोणती क्रीम्स ना सहन नाही होत, मी हेच वापरते.
हे बघा, चार प्र चार घेतो आम्ही paste आणि सहा महिने वापरतो.
Paste one two three four. <laughs> दोघांना किती लागणार आहे?
आता हे बघा, साबण पण आम्ही एकदम प्रीमियम वापरतो, पर्सोना साबण फ्रॉम ॲमवे.
कसले ऍड करतो वाटतंय नाटकी. बस झालं, नॉर्मल दाखव.
नाही पण मला आज असं झालं की पांढऱ्या साबणाची सवय लागली, पिवळा पिवळा चालत नाही आता, पांढरा.
हा ठेवायचं.
फक्त दिवाळीत मोती साबण.
तो आपण ते आपण मी मोती साबणाने आंघोळ नाही केली आहे, मी आपल्या ह्याच्यानेच.
हे बघा, हे बघा, हा आहे बॉडी वॉश. ह्याच्यातले पाच थेंब तुम्ही पाण्यात टाकले, पाच टुक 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 टुक, आणि त्याच्यावर पाणी सोडायचं.
चारच झाले.
म्हणजे कसं होतं, हे पाच वेळा केले, टुक केले नंतर तर तर तुम्ही हे पाच थेंब टाकले पाण्यात की छान पाण्यामध्ये एक फेस तयार होतो.
टुक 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 पाच.
मग तो फेस तयार होतो, त्याने आंघोळ केली की तुमचं बॉडी एकदम सॉफ्ट होऊन जाते. म्हणजे असं तुम्ही असं टॉवेल असं पायावर रगडला.
बरोबर. वाव, बरोबर करतोय, लक्ष देऊ नका जास्त.
चला, हे आलंय.
दुसरं प्रोडक्ट दाखव ना.
त्याच्यानंतर आहे
बरोबर, हे तुझ्यासाठी आहे.
आवळा तेल. सो तुमच्या केसांमध्ये जर छान वास यायला हवा असेल तर आणि काळा कलर हवा असेल तर हे आवळा तेल आहे.
<laughs>
हे हे मी माझ्या सासूरवाडीला सासूरवाडीत मी माझ्या सासूरवाडीला पहिल्यांदा लावलं तेव्हा मला इतकं आवडलं, पण मी आता ऑलरेडी एक तेल आणून ठेवलं होतं, त्यामुळं मला हे आणायला एक वर्ष लागलं, पण फायनली.
हा, सासूरवाडीच. बापरे प्रतीक, तू चांगल्या पद्धतीने ना ऍडव्हर्टाइजमेंट करू शकतो.
त्याच्यानंतर हा आहे,
तू ऍडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्रीमध्ये जायला हवं.
त्यानंतर आता आमचा पुढचं, त्यानंतर त्यानंतर हा आहे शॅम्पू प्रीमियम फॉर अबोली, कारण अबोली ह्याच्याशिवाय दुसरा शॅम्पू वापरत नाही.
हा, ऐका ऐका तुम्ही ऐका. हा,
सो हा आमचा आहे प्रीमियम शॅम्पू आणि
शॅम्पू अँड कंडिशनर मिक्स म्हणून टू इन वन येतो.
हा टू इन वन आहे.
याच्यात बरेच प्रकार असतात, डॅन्ड्रफचा पण असतो किंवा वेगवेगळे असतात.
सो हे हे जर तुम्ही केसाला लावलं तर केस असे छान मुलायम होतात आणि त्याच्यानंतर मुलायम केस झाले त्याचा छान वास येतो. मी असंच अबोलीचे केस हां लिमिट.
बरं बरं बरं, चला चला ठेवा.
त्यानंतर आहे मोठा ग ग ग डबा. तो हे आहे प्रोटीन पावडर.
<laughs>
ह्यानी हे माझी बायको काय करते, लहान बाळाला कसं पोळ्यांमध्ये घालून प्रोटीन देतात, तसंच अबोली मला लहान बाळासारखं पोळ्यांमध्ये प्रोटीन घालून देते, सो that माझ्या शरीरात प्रोटीन जावं. अशी बायको, खरंच बायको माझी खूपच चांगली आहे.
बापरे बाप, प्रतीक तू खरंच ना ऍडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्रीमध्ये जायला हवं. असं वाटतंय की मी टीव्हीवरची ऍड बघते.
त्याच्यानंतर एक आम्हाला गोष्ट फ्री मिळालेली आहे, स्कूप.
फ्री <laughs>
त्या स्कूपनी असं त्या प्रोटीनच्या डब्यामध्ये घालायचं, म्हणजे तुम्हाला कळतं एक स्पून प्रोटीन असं.
झालं.
So moral of the story is आम्ही प पर्सनल हेल्थ के
हेल्थ केअर नंतर पर्सनल केअर
आम्ही हेल्थ हां आम्ही पर्सनल केअर ॲम्वेच्या प्रोडक्ट्सच घेतो, आम्ही दुसरे कोणतेही प्रॉडक्ट्स वापरत नाही.
झालं ऍडव्हर्टाइजमेंट. वाव, टाळ्या टाळ्या.
आमच्या घरात हे असे बॉक्सेस पडलेले असतात.
इथं पण चार पाच बॉक्सेस पडलेले आहेत ना घ्यायचे
मस्त. हा आहे, दोन तीन आहेत. सो
का आपण मागच्या वेळेस टाकून दिले होते ते.
दोन दोन इथे आहे सध्या, उघडून बघ, दोन आहे आणि बाकीचे बाहेर ठेवले शू रॅक वरती. सो आता आम्ही ना हे प्रोडक्ट वगैरे आणले, त्याच्याकडे हे करू नका. पण मी जसं सांगायचं म्हणजे की आपल्या आपण खरोखर ना प्रोटीन्स खात नाही. हे बघ, याच्यात प्रोटीन आहे. आम्ही दर आता आम्ही मागच्या वेळेस घेतलं ते अर्धा किलोचं घेतलं, आता डायरेक्ट एक किलोचं घेतलं. पोळीमध्ये टाकायचं, कारण पोळीसारखी जसं खातो तसं त्यामुळे आपोआप शरीरात प्रोटीन जात.
हम्म. तुमको समजता ही नाही ना, म्हणजे आपल्याला कळतच नाही की आपण पोळी, म्हणजे आपल्याला कळत नाही आपण काय खातोय वगैरे असं.
हां, पण हेल्दी शरीरात जातं आणि कसं प्रोटीन आपल्या शरीरात बनत नाही, ते बाहेरूनच इंटेक करावं लागतं.
हम्म.
तो हेल्दी पण खातो, बाहेरचंही खातो, चटपटीतही खाते, फास्ट फूडही खाते, पण मी हेल्दी, आम्ही हेल्दी पण खातो.
पण जेव्हा आम्ही जेव्हा आम्ही बाहेरचं खातो जेव्हा आम्ही बाहेरचं खातो तेव्हा आम्हाला असं एकदम भारी वाटतं की आम्ही घरी प्रोटीन पण खातोय असं, म्हणून आम्ही बाहेर एकदम हा.
बॅलन्स करतोय बुवा असं, म्हणजे एकदमही असं नाही एकदमही असं नाही, म्हटलं काहीतरी तर इंटेकमध्ये गेलं पाहिजे.
<laughs>
आणि ओमेगाची बाटली, आमची ओमेगाची बाटली पण आहे, पण ती ओमेगाची बाटली आमची कपाटात आहे, रोज रात्री घेतो आम्ही.
आणि आम्ही आहे ना, आम्ही आमच्या हेल्थची खूप काळजी घेतो, पण आमच्या घराची नाही घेत आम्ही.
बस झालं रे. <laughs> शिट यार.
एवढं हे बघा, हे बघा, हे बघा,
हे बघा, हे जे कपडे ना हे धुवायला काढायसाठी टाकलेले.
हे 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 सॉक्स कोणाचे आहेत?
कोणते ते?
सॉक्स पायातनं निघाले की डायरेक्ट इथं पडतात.
आता ते माझे ते माझे. आणि हा जो पसारा आहे हा पण माझाच आहे, पण ह्याच्यात दोन तुझे. हे बघ ते, हे बघ ते जॅकेट प्रतीकचं दिसलं का तुम्हाला? हे जॅकेट ग्रेवालं.
दोन जर माझे असतील तर चार तुझे असतात, डुप्लिकेट मल्टिपल असतात तुझे.
हा पण आहे ना, जर शांत बस जरा.
बघा आता तुम्हाला दाखवतो, हा बॉक्स मी इथे ठेवलाय की नाही, चार दिवस हा नाही, चार नाही, आठवडाभर हा बॉक्स इथंच असणार, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
What the hell.
कारण मी मदत नाही करत, कारण मी खूप बिझी असतो.
बरं झालं मान्य केलं, मदत नाही करत. म्हणजे जसं काही असं सांगतोस की मी आठ आठ दिवस तिथेच बसून ठेवतो, पण माझ्या चुकायचं सांगतोयस.
बघ मी तुझी बाजू घेतोय ना, पण मग ती खासियत आहे माझी.
बर, मी मी काम करत नाही का म्हणजे याचा अर्थ काय म्हणणं आहे तुझं?
हा
काम नाही करत का मी? जस तूच काम करतोय घरात ते, हा सगळं.
तू जाऊ दे, परत मला काम करायला लावशील.
चल फॉरगेट it. सो आता मी घरी आली, एवढं क्लासवरून थकून भागून आलेली मी, <laughs> थकून आली.
ए नाटके,
आता लगेच मला स्वयंपाक करायला लागणार आहे. आता का स्वयंपाक करणार आहे का माझ्या वाटचं? तुम्ही सांगा आता मी काय करू, काय करू मी?
ए नाटके, ए नाटके, ए या बस नाटके नुसते.
तू तू करणार आहे का मग स्वयंपाक?
आणि तुला कोण जबरदस्ती नाही करत लाग जेवला पाहिजे जेवला. मी किती समजूतदार आहे, तू आल्यावर तुला ब्रेक घेऊन देतो, तुला आरामात पडलेली असते व्हिडिओ बघत, मोबाईल बघत.
मग काय क्लासवरून आल्या आल्या लगेच मी तिथे काय मासे मारायला जाते का पोरांशी? पाच तास चार तास गप्पा मारणं it's not everyone's cup of tea. गप्पा नसतात मारायच्या, तिथे शिकवायचं असतं.
हम्म, शिकवणं म्हणजे ते पण आहे ना, तू अबोली तेच प्रोफेशन चूज केलं का माहिती का? कारण तुला बडबड करायला लय आवडते, इथं पण बडबडच करायची असते.
हा मग माझ्या मजा येते कामामध्ये. थोडक्यात आपल्या कामामध्ये मजा आली पाहिजे. तुला येते की नाही? हा, पण मग घरी आल्यानंतर घरी आल्यानंतर मला पहुडायचं असतं थोडं.
मग विषय आहे का? पण मला कसं कमी मला कमी बोलायला आवडतं म्हणून मी कोडिंग मध्ये गेलोय, तुला जास्त बोलायला आवडतं म्हणून तू टीचिंग प्रोफेशन मध्ये. तर प्रत्येकाचा डिफरन्स आहे.
हो, आता मी एक तासाने जेवायला देईल. जा थोडा वेळ आराम करू दे.
चल हे जरा आवरून ठेवू, नाही तर हे पण इथंच राहील.
शाण्या, आज फक्त व्हिडिओ चालू आहे म्हणून दाखवतोय बरं तुम्हाला की मी किती करतो.
ए असं नाही, मी किती आवडतो आवडलो तो पाय हो.
हो नतो नतो नतोले नतोले नतोले, फक्त प्रोटीनचा डबा बाहेर ठेव.
ए शंभू सारखं बोलू नको
हे लेस कोणी खाल्लंय प्रतीक?
तू.
लेस कोणी खाल्लं
आई शपथ आवडली आहे, तू खाल्ले, माझ्यावर ढकलू नको आता प्लीज प्लीजच.
प्रतीक? लेस कोणी खाल्लंय?
मी खाल्लंच नाहीये, मी खाल्लं नाहीये.
त्याने खाल्लेलं आहे बरं हे लेस. तेव्हा ते कसं पडलंय. आणि उचल उचल, आवर आवर जरा, काहीतरी काम कर जरा, कर.
उचल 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 उचल. हा तेच कर. ते सनस्क्रीन मध्ये मोठी बॉटल नसते ना ग?
नाही नाही एवढीच आहे. अय, आणि सनस्क्रीन माझं ड्रेसिंग टेबलवर ठेव.
ठेवतो.
सगळ्या वस्तू ठिकाणच्या ठिकच्या ठिकाणी गेले पाहिजे.
शिस्तीत राहा जरा.
यू शिस्तीत राहा.
तर आता ग- आपलं मला नाही वाटत ते टूथपेस्ट अजून सहा महिने लागेल आपल्याला.
सहा महिने नाही रे, दोन चार चार महिने जात असेल.
नाही नाही सहा महिने अजून दोन राहिल्यात आपले टूथपेस्ट.
हा दोन राहिले आहेत.
सनस्क्रीन आता हे सनस्क्रीन कुठे ठेवायचं?
माझा ड्रेसिंग टेबलच्या मध्ये कपाट उघडून ठेव, कपाट उघडून ठेव, ते भरलेलं आहे अजून.
वरती ठेव. हा तेच मी म्हणलं.
अर्ध्या वस्तू तर ड्रेसिंग टेबलच्या बाहेर असतात.
मला हेच कळत नाही खरंच की ड्रेसिंग टेबल मी घेतला का तुझ्यासाठी? मला वाटायचं मी असं उघडायचो आणि मस्त ते भरलेलं दिसायचं, पण मला ते उघडायचीच वेळ येत नाही, कारण बाहेरच सगळं असतं.
बाहेरच सगळं दिसत. रोज लागणाऱ्या वस्तू तुम्ही बाहेरच ठेवते ना रे प्रतीक, काय करू?
आणि रोज लागणारे असं झालंय आता तर बांगड्या रोज लागतात का तुला? असं रोज लागणारे म्हणत म्हणत तू एक एक दिवस करत करत सगळ्या गोष्टी बाहेर आल्यात त्या.
आज काय सगळं माझं
निवांत चालू आहे आयुष्य तुझं, काही नाही,
माझं निवांत नाही आयुष्य. माझं आयुष्यात किती त्रास आहे ना हे तुला नाही कळणार.
तुझं निवांत चालू आहे. फक्त पहिले चार पाच तास आहे.
पाच तासानंतर घरी आल्यानंतर,
आम्हाला नऊ ते पाच अभ्यास काम करावं लागतं, नऊ ते पाच पण नाही.
पण घरी आल्यानंतर मला काही काम दुसरं, कारण तू घरातलं काम तर एक कामाला हात लावत नाही. माहिती तरी का तुला घरात वस्तू कुठे असतात?
बघा सु सांभाळून बोल, नाहीतर मग काहीच करणार नाही. थोडं पण
काहीच करत नाही तू असंही.
शब्द वेचून बोल, शब्द वेचून बोल.
हो, तू काहीच करत नाही असंही. तू काहीच करत नाही.
ठीक आहे, तुला मी आता दाखवतो.
<laughs>
मिलो कभी,
गावली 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 मी, हा गावली.
मिलो कभी भी देखते हो.
हॅलो गाईज, सो मग अशी टाइमपास करून झाला, स्वयंपाक करायला लागली. ए वा, माझी पोळी बघा किती छान मस्त फुगली बघा, पाहिलं टम्म फुगली की नाही. सो हे माझी पोळी, इथे पोळ्या चालल्या, ही लास्ट पोळी चालू आहे. आणि हा पहिली पोळी काढून घेते. ह्या माझ्या पोळ्या एकदम मस्त फुगतात बरं का.
आणि इकडे माझी मस्त हरभऱ्याची ही उसळ केली मी आज छानपैकी, मस्त मसाल्याची भाजी. आज जर प्रतीक घरी असतो ना तर त्याच वेळेस मला ना अशी मसाल्यांची भाजी वगैरे करता येते. तर डबा द्यायचा असला की कसं भरं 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 स्वयंपाक करावा लागतो, सो जो होत नाही. सो इथे माझ्या पोळ्या रेडी झाल्या, इथे माझी उसळ रेडी झाली. गॅसचा ओटा जरा इग्नोर करा, नंतर साफ करेल मी, आत्ता स्वयंपाक चालू आहे अजून. आणि अजून एक आयटम दाखवायचा आहे, हे बघा हा. सो हा काय असेल तर तीळ होती माझ्याकडे बऱ्यापैकी. सो मी तिळाची आज चटणी बनवली आहे सुंदर, तीळ शेंगदाणे आणि थोडासा कढीपत्ता टाकून, तिखट आणि वगैरे असं टाकून मी छान कढीपत्त्याची आणि तिळाची छान चटणी बनवली. हे बघा. तर थोडी आईंना देईल, थोडी माझ्या घरी देईल आणि थोडी मी माझ्यासाठी पण ठेवेल. चलो आता भूक लगी है, खाना खाना है. हे माझी उसळ तर खूप छान झालेली दिसते, कारण वासही खूप सुंदर येतोय. आहा आहा. चला भेटूया थोड्या वेळाने, बाय. किती वाजेला वाढू?
दोन मिनिट.
ठीक आहे, तू आवाज दे मला.
हम्म.